हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर हा आहे नवरात्रीचा दुसरा दिवस, पण एक कॉर्नर आपला शिल्लक होता, तो म्हणजे बाहेरच्या पाण्या पावसामुळे, घरातल्या कामामुळे राहिलेला होता आणि तो म्हणजेच आडगळीचा होता. तर आडगळ ही अशी आपण एखाद्या स्टोरेज रूममध्ये टाकतो किंवा जे आपल्या कामाचं नाही असल्या स्टोरेजमध्ये टाकतो. तर तसंच माझं हे स्टोरेज आहे, तिथं अडगळच असते. म्हणजेच बिना कामाच्या वस्तू किंवा एक्स्ट्राच्या वस्तू ज्या आहेत, ते एक जुनं ड्रायव्हर आहे त्याच्यामध्ये टाकलेले असतात. तर त्याच्यामध्ये बघा, आपण मग आडगळ असते म्हणून आपण जास्त काही बघत नाही, कामाच्या वस्तू तेवढ्या काढून घेतो. जेव्हा दिसेल तेव्हा ह्याला व्यवस्थित करतो. पण आपण कसं असतं ना, प्राणी मात्रावर दया करा म्हणतो ना आपण, त्यामुळे जास्त औषध वगैरे सारखं सारखं वापरावंसं वाटत नाही आहे. आणि त्यांची जर किवदया केली तर ते हे असा राडा आपल्या घरात करून ठेवतात. तर त्याची आपल्याला किळस पण येते, त्याचबरोबर राग पण येतो. पण काय होतं ना, त्यांची क्यू करावी की न करावी हेच कळत नाही. तर असं हे बघा कसं पुस्तकं वगैरे सर्व जे आहेत ना कुरतडून टाकले. मोठे जे पुस्तक आहे अभ्यासाचे वगैरे ते सुद्धा ह्याने कुरतडून टाकलेले आहेत, ते पण ठेवलेले नाही येतं. जसं की पुढं चालून ते एखाद्या मोठ्या परीक्षेसाठी वगैरे असे अभ्यासासाठी आणून ठेवलेले होते. एक दोन एक्स्ट्राचे होते घरामध्ये, ते सुद्धा मी इथं एकदम साईडला व्यवस्थित लावून ठेवलेले होते, ते पण त्यांनी खराब केलेले आहेत. असं मी सगळं सामान जे आहे ते व्यवस्थित करून ठेवलेलं आहे आणि इथं काढलेलं आहे देवघर. तर देवघरामध्ये सुद्धा एक वस्तू जागेवर राहिलेली नाही आहे. तर बघा हा कसा पसारा झालेला आहे. तर हा पसारा मी पहिला आवरून घेतलेला आहे, कारण देवघर मला वरून स्वच्छ केलेलं होतं, पण सर्व स्वच्छ पाहिजे होतं. त्यामुळे सगळं म्हणजे हे राहिलेला जो भाग आहे तो मात्र क्लीन करून घेतलेला आहे, तरी पण कॉटचा राहिलेला आहे. कारण मी जसं म्हणते ना, स्वच्छता ज्यावेळेस करते त्यावेळेस दररोज एका पार्टमध्ये करते, कारण काय होतं मग जॉबला जायचं असल्यामुळे, घरचं काम करायचं असल्यामुळे, पुन्हा थोडंसं व्हिडिओ एडिटिंगचं पण काम असल्यामुळे आणि त्या असे भरपूर सारे कामं वगैरे असतात, तर त्यासाठी होत नाही. त्यामध्ये आपण मुलांवर पण चिडचिड करत राहतो. पण असो, आता ह्या सगळ्या घाईगडबडीमध्ये रोजचे कामं जर असे असतील तर होणारच. तर चला असो, देवघरसुद्धा मी आवरून घेतलेला आहे आणि आजचा रंग जो आहे तो लाल रंग आहे. तर ही राहिली सायली पूजा जी आहे ते फुलं वगैरे काय केले आहेत देवीपसले काढून घेतलेले आहेत. प्रतीक्षानं पूजा केलेली आहे. मी घरातला सर्व पसारा आवरून यांना डबे वगैरे करून देत आहे. चला, एकीकडे टाकलेला आहे भगरीचा भात आणि एकीकडे चपात्या करून घेत आहे. तसेच भाजीला थोडंसं पनीर उरलेलं होतं. एक दोन दिवसापूर्वी पनीर आणलेलं होतं. थोडंसं पनीर भात करायचा होता म्हणून आणलेलं होतं, तर ते थोडं उरलेलं होतं. तर म्हटलं चला ती भाजी करून देऊया आणि पटकन ह्यांना काय करूया, चपात्या वगैरे भाजून डब्बा बनवून देऊया, कारण वेळ झालेला होता. आणि पनीर एकदम साधं केलेलं आहे, कारण थोडंसंच होतं. आणि म्हटलं चला दुसरी कारल्याची भाजी होती, तर त्यासाठी हे जे आहे ते एकदम सोप्या पद्धतीने जसं की आपण चिल्ली पनीर करतो त्या टाईपमध्ये केलेलं आहे थोडंसं. तर असं इथे चपात्या वगैरे माझ्या झालेल्या आहेत. आणि ही पूजा जी आहे आजची ती बघा प्रतीक्षाने केलेली आहे. बघा पाऊस येत आहे आणि जॉबवरती जात आहे मी. तर कालचं कुंकुमार्चन जे होतं ते प्रतीक्षानं केलेलं होतं आणि दुसऱ्या दिवशीचं जे आहे ते मी केलेलं होतं. तर चला, आजच्या पूजेला फुलं खूप कमी होते, पण आजच्या पूजेपुरते म्हणजे कामापुरते होते, जास्तीचे नव्हते. तर असं गजरा आणायचा होता, तो काही अन्न झालेला नाही आहे. आता उद्या बघू होईल का नाही माहीत नाही आहे, पण नाही झालेला अन्न. कुंकुमार्चन ही देवीची आवडती सेवा आहे आणि खरंच ज्याला शक्य होईल त्यांनी करायला पाहिजे. खरं पाहिलं तर कुंकुमार्चनला जास्त वेळ लागत नाही आहे, 108 वेळेस म्हणजेच काहीच नाही आहे. आणि एक आपण 11 माळी जप वगैरे करतो त्याला तरी 15 मिनिट लागतात. 108 वेळेस करायला एक 5-10 मिनिटात होऊन जातं. साधी सोपी सेवा आहे. जर आपण देव रोज हलवत असेल तर मी तर हलवते देव. मग आमच्या घरामध्ये देव असं नाही आहे की फक्त जिथं देवी बसवलेली असते पानावरती देवी उठवत नाही आहे, बाकी देव्हाऱ्यातले देव आम्ही उठवतो, त्याची पूजा वगैरे रोज करतो. आणि मी कुंकुमार्चन हे देवीपुढे करायला ठेवलेलं आहे, ते मात्र मी हलवणार नाही. 9 दिवस तसंच ठेवणार आहे आणि त्याच्यावरती ही कुंकुमार्चनची सेवा जी आहे ती करणार आहे. बस इथं मी दिवा जो आहे तो मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. मला होईल तेवढी काळजी घेण्याचा प्रयत्न मी करते. बाकी तिच्या मनानुसार ती जसं आपल्या आई देवी आई जी आहे ती तिला जसं आवडेल तसं ती आपल्याकडून करून घेईल. तर बस इथं कुंकुमार्चन वगैरे माझं झालेलं आहे. पूजा जी आहे ती देव्हाऱ्यात न मांडता टेबलवर मांडलेली आहे, कारण टेबलवर सर्व साहित्य जे आहे ते व्यवस्थित बसणार होतं. म्हटलं देव्हाऱ्यामध्ये ते व्यवस्थित बसलं नसतं आणि मुखवटा वगैरे जर मी मुखवट्याची वगैरे तो मंगल कलश वेगळी पूजा होते, तर त्यासाठी ते एका जागेवर सर्व व्यवस्थित बसलं नसतं. म्हणून मी काय केलेलं आहे, अलग अलग केलेलं आहे सर्व. तर कुंकुमार्चनसुद्धा कधी सकाळी तर कधी संध्याकाळी, जसं वेळ भेटेल तसं दिवसातून एक वेळेस आपल्याला हे करायचं आहे. तर चला देवीपुढं हेच बोलत होते मी की मी कितीही शांततेनं राहण्याचा प्रयत्न केला, अगर डिस्टर्ब करण्याचा होऊ नये, अगर मी कुणाला हे करू नये तसा प्रयत्न केला तरी पण ते मात्र होतच राहतं.
हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण?
तर असं.
सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. हे बघा, माझ्या घरच्या कन्या दोघी बी माझ्या खूप नाराज असतात. का तर मी काम सांगते आणि आता भाकर करते, तर मी तिला म्हणते ट्राय the best, तर मला म्हणते हो व्हिडिओ पुरतंच ट्राय the best. कुणाकुणाच्या मुली असं करतात, कुणाकुणाची आई मुलीवर इतकं चिडते सांगा मला. मी तर चिडते, भरपूर चिडते, कारण ते मला चिडायला पण लावतात.
काम नाही केलं तर विचारत नाही मला. हो, तेवढंच पूर्ण केलं पुरतच कौतुक असते.
ही बघा, ती ती काय म्हणते, बाकीच्या गोष्टी ज्या आहेत ना मनानं सगळ्या पूर्ण करते, मी तिला फक्त कामापुरतंच बोलते.
हो, खरंय, सत्य.
बरं.
तर हे साधं सोपं पनीर जे आहे ते मी तुम्हाला बोललेले आहे की एकदम सिंपल पद्धतीने जसं आपण चिल्ली पनीर करतो त्या पद्धतीने केलेलं आहे. पण याच्यामध्ये सॉस वगैरे नाही टाकलेला आणि पनीर मसाला पण नाही टाकलेला. जे आपले साधे घरचे मसाले आहेत तेच टाकलेले आहेत. आणि कांदा आणि टमाटर भाजून म्हणजे फ्राय करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपलं पनीरसुद्धा फ्राय केलेलं आहे. जास्तीचं रस्सा पाणी वगैरेसुद्धा ह्याला केलेलं नाही, गिरी वगैरे पण केलेली नाही आहे. फक्त साध्या पद्धतीनं, म्हणजे आता आम्हाला तर उपवास होते दोघीजणींना आणि दोघं तिघंच खायला होते त्यामुळे, आणि भाजीसुद्धा होती कारल्याची. तर म्हटलं चला हे थोडंसं वाया पण जायला नको आणि जास्तीचं करून ठेवायला मग सरणार पण नाही, त्यासाठी म्हटलं चला थोडंसं करूया. तर ह्या पद्धतीने केलेलं व्यवस्थित राहील, तर म्हणून असंच केलेलं आहे साधं, जसं आपण भुर्जी टाईप वगैरे करतो त्या पद्धतीनं. तर चला इथं पनीरची भाजी वगैरे माझी झालेली आहे.
पण माझ्या इथं काय होतं, मी नवीन पद्धतीनं ट्राय केलं की जास्त आवडत नाही. तसंच ही सुद्धा भाजी जास्त मी म्हणजे नवीन पद्धतीनं थोडीशी ट्राय केलेली आहे, तर आवडलेली आहे, पण अशी नाही की मनापासून खूप जास्त आवडलेली आहे. फक्त आपण नाही का एखाद्या वेळेस म्हणतो का झालं का काम, तर हो झालं, केलं मनापासून केलं का तर हो केलं, तसं ते जेवण केलं का तर हो केलं, पोट भरलं का तर हो भरलं, असं काम झालेलं आहे. तर असं तुमच्या इथं कोणाकोणाच्या इथं असं होतं मला नक्कीच सांगा. तर चला, अशी भाजी मी केलेली आहे. आणि इथं प्रतीक्षाच्या भाकरी बघा, तिनं भाकरी करून बघितलेल्या आहेत, खूप दिवसाच्या नंतर केलेल्या आहेत. तिला व्यवस्थित भाकरी येत होत्या, पण आता खूप दिवसाच्या नंतर करून बघितल्यामुळे थोड्याशा काय झालेल्या आहेत, म्हणजे चिरण्यावरनं पडलेल्या आहेत, पण झालेल्या आहेत थोड्या व्यवस्थित. काय होतं, भाकरीला ज्यावेळेस आपण पीठ जास्त लावतो ना त्यावेळेस भाकर व्यवस्थित थापता येत नाही आहे. आणि तिनंही थोडंसं मी भाजी टाकून बाजूला झाली, तीही भाकर भाजून थोडंसं सिंकमध्ये पाण्याचा प्रॉब्लेम झाला होता, तर तो बघत होतो, तर त्यामध्ये ही भाकर जी आहे थोडीशी करपलेली आहे. तर इथं होता सुदर्शनचा बड्डे आणि बड्डे आम्ही काही केलेला आहे. थोडासा केक वगैरे आणलेला आहे सिंपल पद्धतीचा, जो की उपवासाला वगैरे पण चालेल, जसं की आपण मिठाई वगैरे खातो ना उपवासाला, तर त्या पद्धतीचा आणलेला आहे, जो की कलाकंदचा, आणि त्याला शेप बनवलेला आहे केकचा. तर त्याला काही व्हिडिओ वगैरे जास्तीचे काढायला आवडत नाही, तर म्हणून थोडं तरी पण थोडा थोडा घेतलेला आहे आणि केक मात्र कट केलेला आहे. असं फोटोशूट केलेलं आहे, कारण आता प्रत्येक कामामध्ये आपण काय करतो, थोडं काही असलं की थोडासा गोड पदार्थ आणि फोटोशूट मात्र असतंच. चला मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.